नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नाचणीच्या आंबोळ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार चवीला अप्रतिम लागणाऱ्या आंबोळ्या आपल्याला बनवायच्या आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तोंडाला चव आणणारी नाचणीची आंबोळी कशी बनवायची चला तर मग पाहूया. नाचणीच्या आंबोळ्या तुम्ही नाचणीच्या पिठापासूनही बनवू शकता, परंतु माझ्याकडे पीठ नाही, मी या नाचणीपासून बनवणार आहे. माझ्याकडे नाचणी शिल्लक होती, चला तर म्हटलं त्याच्या आंबोळ्या बनवूया. 2 वाटी नाचणी घेतलेली आहे. ही नाचणी आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे. नाचणी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ही 6 ते 7 तासासाठी झाकून ठेवायची आहे. मी रात्री ही नाचणी भिजत घातलेली आणि 7 ते 8 तास ही छान अशी भिजलेली आहे. त्यातील पाणी काढायचं आहे आणि आपल्याला या नाचणीचे थोडंसं पाणी घालून छान असं पेस्ट बनवून घ्यायची आहे. 7 ते 8 तास नाचणी भिजल्यानंतर नाचणी छान अशी फुगलेली आहे. त्यातील सर्व पाणी काढून घेतलेलं आहे आणि थोडी थोडी करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्येही वाटून घ्यायचे आहे. थोडंसं पाणी घालायचं, गरजेनुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता, परंतु नाचणीमध्ये जास्त पाणी घालायची गरज नाही. साधारणतः अर्धा ग्लास पाणी घालून तुम्ही छान असं त्याचं वाटण करून घ्या. आंबोळी थोडीशी चविष्ट लागावी म्हणून त्यामध्ये एक मिरची घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुतलेली आहे ती त्यामध्ये घातलेली आहे, थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये घालायच्या आहेत आणि याचं छान असं वाटण करून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने सर्व भिजवलेली नाचणी आहे त्याचे छान असं वाटण करून घ्यायचं. सर्व नाचणीचं वाटण करून झाल्यानंतर तुम्ही अर्ध्या तासासाठी झाकून ठेवू शकता, परंतु मला घाई गडबडीत बनवायचं होतं त्यामुळे मी झाकून ठेवलेलं नाही. मी लगेच त्याचे आंबोळे बनवण्यासाठी घेतलेले आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला इनो किंवा सोडा काहीही घालायची गरज नाही, कारण नाचणी रात्रभर भिजवलेली आहे आणि याच्या बनवलेल्या आंबोळ्या खूप छान बनतात. मीठ घातल्यानंतर सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलं. नाचणी पौष्टिक आहे, तुम्ही मुलांना अशा पद्धतीने टिफिनमध्ये बनवून देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी बनवून देऊ शकता. चवीला अप्रतिम लागते आणि पोटभरीचा नाश्ता हा बनतो. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि अशा पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता बॅटर अशा पद्धतीने बनवलेला आहे आणि गॅसवरती तवा गरम करण्यासाठी आपल्याला ठेवायचा आहे. तवा छान असा गरम झाल्यानंतर आपण त्याच्या छोट्या छोट्या आकारामध्ये आंबोळ्या बनवून घेणार आहे. पळीच्या साहाय्याने अशा पद्धतीने बॅटर पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला लहान मोठ्या आकारामध्ये जशा बनवायच्या आहेत तशा तुम्ही बनवू शकता. पळीमध्ये बॅटर घेऊन सर्व बाजूने एकसारखं असं पळीच्या साहाय्यानेच पसरून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून थोड्या वेळासाठी वाफ द्यायची आहे.
अर्ध्या मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि तुम्ही यामध्ये तेल, तूप किंवा बटर तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही वापरू शकता. मी ते तूप घेतलेलं आहे आणि वरून छान असं तूप लावायचं आहे. दोन्ही बाजूने तूप लावून आंबोळी छान अशी भाजून घ्यायची आहे. एका बाजूने आंबोळी छान अशी भाजलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने छान अशी पलटून भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आंबोळी छान अशी भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही ही आंबोळी बटाट्याची भाजी, खोबऱ्याची चटणी किंवा सॉससोबत खाऊ शकता. आंबोळी छान अशी भाजलेली आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि सर्व मिश्रणाच्या अशाच पद्धतीने आंबोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. गरम गरम खाण्यासाठी आंबोळ्या तयार आहेत. चवीला खूप छान लागतात, पौष्टिक आहेत आणि लहान मुलं या आंबोळ्या आवडीने खातात. तुम्ही या आंबोळ्या नाचणीच्या पिठापासूनही करू शकता. जर नाचणीचं पीठ नसेल, घरामध्ये नाचणी असेल तर नाचणीपासूनही बनवू शकता. चवीला खूप छान लागतात. उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे, त्यामुळे तोंडाला चव नाही असं जर वाटत असेल तर अशा पद्धतीने या नाचणीच्या आंबोळ्या करून नक्की खा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.